नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीमुळे आमदार संजय पुराम यांचा दिवाळी मिलन कार्यक्रम रद्द. अवकाळी पावसामुळे पिके उद्ध्वस्त, मदतीसाठी मुख्यमंत्र्यांना साकडे. आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय पुराम यांनी अवकाळी बेमौसम पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेले मोठे नुकसान आणि त्यांच्यावरील संकटामुळे एक अत्यंत संवेदनशील निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांशी सहानुभूती म्हणून येत्या 3 तारखेला भाजप कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आमदार संजय पुराम यांच्या प्रमुख उपस्थितीत होणारा दिवाळी मिलन कार्यक्रम तात्काळ रद्द करण्यात आला आहे. आमदार पुराम यांनी आपली खंत व्यक्त करत म्हटले, शेतकऱ्यांच्या या दुःखाची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. धान्याची पिके उद्ध्वस्त झाली आहेत आणि शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले आहे. अशा परिस्थितीत आम्ही कोणताही उत्सव साजरा करू शकत नाही. तातडीने पंचनामा आणि नुकसान भरपाईसाठी पुढाकार. नुकसानीचे सटीक मूल्यांकन सुनिश्चित करण्यासाठी आमदार पुराम यांनी सालेकसा, आमगाव आणि देवरी तालुक्यांमधील कृषी विभाग, तहसील प्रशासन आणि तलाठी यांना तातडीने बाधित शेतकऱ्यांच्या शेतीचा त्वरित पंचनामा सर्वेक्षण करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्र्यांकडे तातडीने मदतीची मागणी. शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी यासाठी आमदार संजय पुराम यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून पाठवले आहे. ते म्हणाले की आगामी काळात ते गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या समस्या घेऊन मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतील आणि त्यांना जिल्ह्याच्या गंभीर परिस्थितीची जाणीव करून देतील. सरकारकडे औपचारिक मागणी करणार असल्याचे आश्वासनही आमदारांनी दिले आहे. आमदार संजय पुराम यांनी शेवटी स्पष्ट केले, शेतकरी हा आपला आधारस्तंभ आहे. त्यांच्या प्रत्येक समस्येचे निराकरण करणे हे आमचे प्राधान्य आहे.
आमगाव, देवरी आणि सालेकसा या तीनही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या धान पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्याचा आढावा देखील मी घेतलेला आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर देखील मी पोहोचलेला आहे आणि त्या अनुषंगाने तीनही तालुक्यातील अधिकाऱ्यांना पंचनामे सर्वे करून पंचनामा करण्याचे निर्देश देखील दिलेले आहे आणि तशा प्रकारचे कारवाई सुरू झालेली आहे. लवकरच आपण शेतकऱ्यांना शासन स्तरावरून मदत जाहीर करणार आहोत.
एकीकडे सरसकट नुकसान भरपाईची सुद्धा मागणी करण्यात येत आहे, काय बोलणार?
खरं आहे की सरसकट नुकसान भरपाई देण्याची सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये वेळ आलेली आहे, कारण लगातार या मतदारसंघात पाऊस येत आहे. शेतकऱ्याचं धान शेतामध्ये कुजत आहे. शेतकऱ्यांचा कापलेल्या धानाचा अंकुर देखील फुटत आहे आणि त्याच्यामुळे शासन स्तरावरून गंभीर दखल घेण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच्यामुळे जर अशी परिस्थिती आली तर सरसकट सुद्धा आपण नुकसान देण्याची आपण शासनाला विनंती करतो आहे.
एकीकडे अवकाळी पाऊस आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, दुसरीकडे पत्रिका वाटप करण्यात येत आहे की आपण दिवाळी मिलनचे कार्यक्रम घेतात.
हे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं होतं, परंतु सध्याची परिस्थिती बघता आज माझा शेतकरी खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. माझा शेतकरी संकटात सापडला असताना मी कुठलेही उत्सव मी माझ्या मतदारसंघात करू शकत नाही आणि त्याच्यामुळे जे उत्सव कार्यक्रम ठरवण्यात आला होता पक्षाच्या वतीने तो मी या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे.